थोडासा अपघात झालेला माझ्यासोबत. तर मित्र पायाला पण लागलेलं. तर मित्रांनो ती आई बघते. मित्रांनो मी एकांश, तुम्ही पाहत आहात Ekansh Vlogs मातीपासून मनापर्यंतमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला तुम्ही बोलत असाल इथे काय लागले. तर मित्रांनो मी शाळेत जाताना थोडासा अपघात झालेला माझ्यासोबत. तर मित्र पायाला पण लागलेलं. तर मित्रांनो मला त्यातून बाहेर पडायचं आहे, त्यामुळे आपण आज संडे रविवार पण आहे, तर आपण बघूया काय कुठं काय भेटतो काय. तर मित्रांनो आपल्याला एक ठिकाण भेटलंच आहे काकड्या. तर मित्रांनो आपल्या घरापासून थोडासाच लांब आहे, म्हणून प्रणव एक आणले आधीच सुरुवात करायला बघूया, तिथे बसून खातात. तर मित्रांनो आपण परत एकदा जाऊया आणि हाय चार पाच त्या काढू जाऊया. चला तर मित्रांनो, तर मित्रांनो आता रिक्षा पण तिथं आहे आणि आपल्याला तिथून जायचा कसा तर आता वाट बघायला लागेल, कुठून वाट आहे आपल्याला भेटते. तर सगळीकडून कुडलेलंच आहे. तर मित्रांनो आपल्या समोरचा आवड हा बघा, तुम्हाला दिसतच असेल समोरचा आवड दाखवतो मी. बघूया आधी काय भेटतोय का नाही. इथे बघा रिक्षा इथं लावलेली आहे आणि गाण्या गाण्या चल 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 चल. तर मित्रांनो पण बोलतो त्याला घेऊ नकोस, तो लहान आहे करून. नाही इथे एक आहे दिसते, तुम्हाला दाखवतो वेली बघा. मित्रांनो मगाशी या कार्ट्याने काय केलेलं माहिती आहे काय, हे कार्ट आहेत ना इथं बघा, इथं दोन काकड्या होत्या, त्यातली एक काढलं, हे बघा ताण तोडलेलं दिसतात आपल्याला. तर मित्रांनो इथंच बघूया कुठं आहे काय दिसते काय. रुद्राला आता आपण आतमध्ये पाठवू, पण कुठून शिरायचं काय समजत नाही सगळीकडं. तर मित्रांनो तिकडून माणसं आलेत. तर मित्रांनो वरतीच चालूया आता. आतमध्ये आवाळात जंगल पण भरपूर आहे, तुम्हाला इथून दिसत असेल बघा जंगल पण भरपूर आहे. काकडी दिसत नाही अजून, नाही एक इथं बाहेर भेटली, तिकडून जातात. चला आपण पण जाऊ. मित्रांनो गाण्याला आपण तिथं लक्ष ठेवायला पाठवले, कुखाली द्यायला सांगितले. तर हे इथून शिरायचा प्रयत्न करतात, पण इथे कुठे जायची वाट दिसत नाही आपल्याला. ही बघ ही बघ ही बघ ही बघ, वरतून कोणतरी वरतून नाही कोण कोण नाही इथं, तर कुठं जाऊ शकतच नाही. रुद्रा शिरू शकतात इथे, पण आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये सगळ्या गाड्याच्या थांबा, इथून दिसतो काय बघूया.
तर मित्रांनो कुकायला दिलेले आहेत म्हणून आपण गप्प पळून तिथून आलो. कोणतरी येतोय गाणे, कोण आला?
ते बाबा आहे.
बाबा आले, कुकायला देतोय गाणे आपल्याला. तर मित्रांनो आपण जाणार रिक्षा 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 गेल्यावर जाऊ.
ते बघा गेले गेले गेले.
मग एवढा दिसला नसता कुकू कुकू. नंतर आता माणसं माणसं पण मित्रांनो जमलेत. नंतरला पाच दहा मिनिटांनंतर रिक्षा बिक्षा जाऊ दे इथून एकदम.
रिक्षा बसवत.
आता त्याच्या कोयती बियती घ्यायची आणि सगळा तिथं कंपनीचा रस्ता बनवायचा मित्रांनो. त्यामुळे सगळं जाऊ दे. काकड्या तर दिसले दिसतात नाही पण बघूया. तर मित्रांनो तुम्हाला प्रणव काढते आहे. तर मित्रांनो आपला प्रणव तुम्हाला काकड्या दाखवल.
दादा घरकुल
काकडी दिसली आपल्याला, ती बघा, ही बघा, हे बघा काकडी इथे एक दिसली, तीच मोठी आहे, एकदम मोठी आहे ती, झाडी पण आहे.
जाडीवाली ती.
तर मित्रांनो आपण आता कुठून जायचं काय माहिती, तर तिकडून समोरून आहे.
अजून एक. चला आपण जाऊ, चला.
हो का मित्रांनो, का वाट भेटली, करशील तर हाय. तर मित्रांनो कबाडी आपल्याला भेटली आहे. आपण एवढं दिवस होतो.
तू इथून ये शौर्य, तिथून जायचं.
कोणतरी आला मित्रांनो, आला आला आला, कोणतरी आला, कोणातरी गाडी घेऊन आलाय. रिक्षा गेली मित्रांनो, बरा झाला बरा झाला, रिक्षा गेली. थांबा, मिरर मधून पण बघू शकतो मित्रांनो. रिक्षाला जात आई, अरे मिरर मिरर. तर मित्रांनो आता परत एकदा आपण जाऊ. कोण बघतोय? नाही. तर मित्रांनो आता कॅमेरा पण हातात आहे माझ्या, आता काढू कसा? तर पण तिकडं राखण करायला गेलाय, त्यांनी कबाडी काही निघत नाही माझ्या. पणोचा डोका बघा तिकडून आतमध्ये गेला आणि आणला. हे बघा मित्रांनो काकडी आणला ना तिकडून.
आता तू जा आता इकडे.
ही कॅमेरा धर, कॅमेरा धर जरा, जा हात धुणे. मित्रांनो ही बघा ता ताजी चव्हाणी आहे मस्त, काकडी गोड गोड आहे. गाणे गाणे जा तिकडे राखण करायचा. तर मित्रांनो ही बघा पहिली काकडी भेटली आपल्याला, मस्त जाडी आहे. मित्रांनो तो पाऊस पण येतोय, पण आता जायचा कसा? तर आता माझ्या हातात कॅमेरा पण आहे. काकडीला इथे ठेवतो. एक काकडी भेटली, पहिली सुरुवात झाली.
अरे अडकला तो काय त्याला.
ए गाड्या जा तिथे थांब.
प्रणव प्रणव, अरे प्रणवला पाठव, प्रणवला पाठव.
मी नाही येणार आता. आता ए, खाली खाली बसली, खाली बसली, खाली बसली.
अरे इकडे ये. अरे कुठे कुठे गेली प्रणव? हे बाई किती आहे का? कुठं आहे?
अरे इथे इथे आहे, इथे इथे.
हे तर होते. आली आली खाली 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 खाली. कुठे गेली? ए पप्पा इकडे. ए सूर्य इकडे, सूर्य इकडे. ए, ए, पकड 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 ये. हे, अ- ए, अजून एक आहे. ये ये ये.
पळ, पळ, पळ. ए, गाण्या यादा गाण्या कशाला?
अरे ती आई बघते. अरे पळ गेला. चला चला. ये ये अ- अजून एक काकडी पकड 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 पकड. अजून एक काय आहे? न मी काढलेली काकडी गण्या दिली तिथं आया बघते तिकडून, आम्हाला माहित नव्हता. मी बोललो तरी त्यांना बोमाटा झालाय. तो आवडतून सुसाट धावत आलोय आपण. हे बघा काकड्या दोन भेटल्या, एक बारीक भेटली आणि एक मोठी भेटले.
किती काय ते काका
बस झाला, दोन काकड्या भरपूर आल्या. आता आईने ते बघितल्या. तर मित्रांनो आपण आता काकड्या खाऊया घरात जाऊन.
या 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 अजून काय, अजून काय? अरे ती छोटीशी आहे, हात पुरेल पण नव्हता बाहेर ना.
अजून एक कुठं आहे? मा मारे माझं पण छोटीशी होती माझ्यासमोर.
एवढीशी आहे ती का?
एवढीशी नाही, ह्याच्यावर त्याच्यावर थोडी मोठी एवढी एवढी आहे.
हो तू काय? अरे ती आई आहे तिथे, तिकडे.
पटकन खाली.
खाली बघितलं ती का का हाट हाट हाट. तिला वाटलं काय गुराशी आहे.
आम्ही आम्ही कॉ कॉ वाटायला लागलो जो पळालो.
मी सुसाट. अरे हा गण्या, अरे तुला सांगते. तर मित्रांनो आपल्याला नशीब कुकाले दिलं म्हणून आपण बाहेर पडलो.
कबड्डी.
तर मित्रांनो पहिला चावा आपण मारू, कसा लागतो बघूया.
तर मित्रांनो, काकडी मस्त गोड आहे, मस्त आहे. तर मित्रांनो, खूप गोड आहे, मीठ मसाला वेगळा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तोपर्यंत bye bye, tata, see you.
Yeah.